तर बघा काय बातमी, अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी देण्यासाठीच्या पात्रतेमध्ये बदल. राज्यातील शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस देण्यासाठीच्या पात्रतेबाबत शालेय शिक्षण विभागाने बदल केला आहे. त्यानुसार आता व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या पात्र पत्रातील अथवा शेवटच्या सत्राची अंतिम परीक्षा देणारे उमेदवारही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीससाठी पंचवीससाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकणार आहेत. परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा अनुराधा ओक यांनी परि प्रसिद्धीपत्रकाद्वारे माहिती दिली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन शाळांमध्ये पवित्र संगणक प्रणाली शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा चोवीस ते सव्वीस जून या कालावधीत होणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. ऑनलाईन देणाऱ्या या परीक्षेच्या नोंदणीसाठी दहा मेपर्यंत मुदत देण्यात आली होती. आता चौदा मेपर्यंत मुदत दिली आहे. मात्र शालेय शिक्षण विभागाने परीक्षा देण्यासंदर्भात सुधारित तरतुदीचा शासन निर्णय दोन मे रोजी प्रसिद्ध केला. त्यानंतर परीक्षा परिषदेने किमान पात्रतेसंदर्भातील स्पष्टीकरण प्रसिद्ध केले. शिक्षक निवडीसाठी आवश्यक किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील परीक्षा देण्यास पात्र राहतील. परंतु चाचणीत त्यांनी या परीक्षेत प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाहीत. पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात येईल. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीच्या उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे संबंधित व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणं अनिवार्य अनिवार्य आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.